नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे सोळा जून दोन हजार पंचवीस आणि सोळा जून ही तारीख बोलल्यानंतर सगळ्यांची उत्सुकता असते ती म्हणजे नवीन दिवस, नवीन शाळा, नवीन सुरुवात. आणि मी देखील आलेलो आहे माझ्या शाळेमध्ये. आजचा एक दिवस खूप चांगला असेल. अ, खूप शाळा वर्ग आमचे सगळे सजलेले आहेत. आमची शाळा पण पूर्णपणे सजलेली आहे. अ, फळ्यावरती नक्षी काढलेली आहे, भिंतीवरती नक्षी काढलेली आहे, बोलक्या फळ्या झालेल्या आहेत, वर्ग देखील सजलेला आहे. आणि आता स्वागत आहे ती म्हणजे अ, नवीन वर्षाची, नवीन मुलांची. आणि आज आपल्या शाळेचा शाळा प्रवेशोत्सव हा सुद्धा होणार आहे आणि हे सगळं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. बघूया पुढे काय काय होतंय ते.
आल्या ना.
हो हो.
आणि त्याचे युनिफॉर्म. दांडेकर सरांना विनंती करते की त्यांनी त्या मुलाचं स्वागत स्वागत करावं.
या या, वन बाय वन या आतमध्ये.
फुलं उचला. चला.
चला चला चला, शाळेमध्ये पहिला दिवस, पहिला दिवस शाळेमध्ये. चला. अरे या आतमध्ये या.
या
आता आता काय करूया आपण? फक्त बघायचं आहे वर्ग.
हा, बघून घ्या. सावधान. आज आपल्या शाळेचा पहिला दिवस आहे, बरोबर? शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस आजपासून सुरू होत आहे. ओके, तर आज आपल्या समोर आपले दांडेकर सर आहेत, तर त्यांचं स्वागत या मॅडम तुम्ही करावं असं मी तुम्हाला, वैशाली मॅडमनी करावं असं मी त्यांना विनंती करते.
तुमच्या इथे स्टाफ किती? तीन?
चार आहेत आणि
चार चार हा.
मॅडम तुम्हाला बसायला
या या. All the best.
आपल्या मॅडम प्रतिभा जोशी यांचं स्वागत शिल्पा मॅडमनी करावं असं मी त्यांना विनंती करते. राणे सर
नाही या. हा.
या सर,
आता झालं, आता तुम्ही पण.
आपल्या सर हायस्कूलचे मुख्याध्यापक राणे सर यांचं स्वागत महेश सर करतील असं मी त्यांना विनंती करते.
हा, इथे बटन दाबा.
दाबून ठेवायला लागतं.
हा, एकदा दाबा फक्त.
समृद्धीला पुढे बोलायचं. सर प्रमोद बायदे सर यांचं स्वागत वैशाली मॅडम यांनी करावं.
थोडा वेळ शाळा घ्यायची आहे.
या सर. समृद्धीला
समृद्धी मॅडम ॲडमिशन.
या सर.
ये या, या, भारेकर सर पण आहेत अजून, हे आहेत सर आहेत, मोरे सर आहेत. एक दोन तीन चार आहेत अजून. अरे उल्हास गुंजाल एक आहे.
ते यांच्या जास्त करून टाका सगळ्यांना.
नाही, सगळ्यांना
नाही नाही नाही, केलं बरोबर.
मुख्याध्यापकांनी.
हा चालेल. दांडेकर सरांचं स्वागत मुख्याध्यापिका आदिती जोशी मॅडमच करतात.
मुख्याध्यापिका.
सर या.
हो. वानकर.
वाटकर सरांचं स्वागत.
सर या.
सर या.
Arekar sir, Arekar sir.
Arekar sir या पण. आरेकर सर सरांचं स्वागत जोशी मॅडम.
मोरे सर, गुंजाल सर या.
गुंजाल.
गुंजाल या पुढे.
शिल्पा मॅडम.
मागे मागे का? तुम्ही तर पुढे असायला पाहिजे सगळ्यांच्या.
मोरे सरांचं स्वागत शिल्पा मॅडम करतील.
नाही?
हे दोन तर खंबे शाळेचे.
हो. खंबे का खांबे?
अनेक क्वेश्चन झाला.
सर गुंजाल सर. गुंजाल सरांचं स्वागत म्हात्रे मॅडम करतील.
खंबे का खांबे?
मॅडम, आपल्या मॅडमचं स्वागत, आपल्या मॅडम स्वागत.
आणि जोशी मॅडम, आपणास विनंती आहे.
आपल्या मॉर्निंग स्टार च्या मुख्याध्यापिका सौ अनुश्री जोशी मॅडम यांचं स्वागत शिल्पा मॅडम करतील
हा, एक मुख्याध्यापक.
एक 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 थांब थांबा थांबा,
अशी मी त्यांना विनंती करते.
हा हा, तुम्हालाच बोलवतो.
मी करतो स्वागत. आपल्या या शाळेच्या मुख्याध्यापिका, principal of the school Joshi madam यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
सरांना विनंती आहे की मुलांसाठी चार शब्द
चार शब्द सांगावे थोडस आमच्या
बोला तुम्ही.
थोडस.
मुलांना मार्गदर्शन करावं.
मॅडम तुम्ही बोला. तुम्ही तुम्ही हा तुम्ही लहान मुलांना नाही?
नाही हो. हे
तुम्ही बोला,
मॉर्निंग स्टार यांच्याचकडे आहे ना.
त्यांच्या भाषेमध्ये बोला.
मी मॉर्निंग स्टारचे अध्यक्ष आहे.
मी उचलून घेते तिथं.
जंजिरा विद्यामंडळाचे अध्यक्ष आणि समितीचे सगळे, सगळा स्टाफ, शिक्षक शिक्षिकांचा आणि ही छोटी बच्चे कंपनी, आज तुमच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसत आहे. तुम्ही सगळेजण मनापासून म्हणजे खुश आहात का तर शाळेचा पहिला दिवस आहे म्हणून. एक छोटीशी गोष्ट सांगते. आई मुलाला म्हणते, अरे बाबा, आज सकाळची शाळा आहे ना, आज तुझा पहिला दिवस आहे, तुझा पहिला दिवस आहे आज, तर लवकर उठ.
ऐका, ऐकायला येते?
आणि तो पण इतका अंथरुणातून भर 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 उठला, पटापट पटापट सगळं आटोपलं. आई मला शाळेत जायचं हो, आज आमचं स्वागत करणार आहेत, गुलाब पुष्प देणार आहेत आणि एक चॉकलेट देणार आहेत. किती कौतुक वाटलं त्या मुलाला. दुसऱ्या दिवशी तो त्याचा तो उठला, आई मला आंघोळ घाल, मला जायचंय शाळेमध्ये. असं तुम्हाला वाटलं पाहिजे. तुमचं स्वागत सगळ्यांचाच गुलाब पुष्प देऊन चॉकलेट मिळायचं आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि ह्या शाळेमध्ये तुम्ही खूप मोठं व्हायचं शिकून, हे पहिलं मी तुम्हाला सांगते. तेव्हा अभ्यास हा चांगला केला पाहिजे सगळ्यांनी. शाळेमध्ये मॅडम जे शिकवतील ते घरी जाऊन सगळ्यांनी पठण केलं पाहिजे.
ऐकलं? वाचन केलं पाहिजे त्याचं. काय शिकवलं आहे आपल्याला? ए बी सी डी शिकवलं आहे का वन टू शिकवलं आहे? ते सगळं घरी जायचं, पाठ करायचं, बसायचं. आईला सांगायचं, आई तू बस इथे माझ्याजवळ, मी लिहितो सगळं. समजलंय ना? तुम्हाला सगळ्यांना मोठं व्हायचं आहे ना? खूप मोठं व्हायचं आहे. आणि ही शाळाच आपली अशी आहे की ह्या शाळेत जी मुलं होऊन गेलेली आहेत ती खूप मोठ्या पदावरती गेलेली आहे. तेव्हा तुम्हालाही तसंच सगळ्यांना शिक्षण इथे मिळणार आहे. तुम्ही तुमच्या जवळचे कोणी जर असतील ना मित्र वगैरे कोणी, तर त्यांनाही सुद्धा सांगा तुम्ही, अरे मॉर्निंग स्टारमध्ये काय सुंदर शिकवलं जातं. आणि खरोखर शाळा आमची इतकी छान आहे. आता सगळे आमच्या भिंती रंगवल्या आहेत, तऱ्हेतऱ्हेची डिझाईन काढली आहेत आणि हे सगळं बाई शिक्षिकांनी आमच्या मेहनत घेतलेली आहे. मग आमच्यासाठी किती मेहनत घेत असतील विचार करा तुम्ही. तेव्हा तुम्ही सुद्धा हां तुम्ही पण होते, तुम्ही आमच्या शाळेत चला माझ्याबरोबर, म्हणजे तुम्हाला काय ते समजेल.
तुम्ही पण आमच्या शाळेत या म्हणून सांगा.
समजलं? तेव्हा परत एकदा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून माझी विनंती आहे की सगळ्यांनी गैरहजर राहता कामा नाही. प्रत्येकाने रोजचा अभ्यास रोज केलाच पाहिजे. समजलाय? आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, शिक्षकांचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पुरे करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेवटी या सगळ्यांच्या तर्फे, आमच्या सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
थोडंसं मार्गदर्शन
या भाऊ या.
करता तर
राणे सर,
सर, तुम्ही पण करा आम्हाला
पहिला दिवस आहे.
खुश आहेत पण पोरं सगळे.
ए
उपस्थित आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि या शाळा पहिल्या दिवसासाठी म्हणजे स्वागतासाठी उपस्थित सर्व जंजिरा विद्यामंडळाचे अध्यक्ष आणि त्यांच्या समवेत काम करणारे सर्व कार्यक्रम सदस्य, तसेच खऱ्या अर्थाने ह्या मॉर्निंग स्टारच्या संपूर्ण वर्षभर सुरू झाल्यापासून आजपर्यंत याच्या पुढे सुद्धा जे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना घडवणार ते सर्व शिक्षकवृंद आणि उपस्थित सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी मित्र, आज शाळेचा पहिला दिवस आहे.
थांब थांब जरा.
आपल्या जोशी मॅडम यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर लक्षात घ्या की आपण शाळेमध्ये येतो ते काय विशेष म्हणजे आपण ह्या देशाचा एक चांगला नागरिक म्हणून आपला बनायचा आहे. कोण कलेक्टर होईल, कोण डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, कोण शिक्षक होईल, बरोबर ना? तुमच्यामधून कोण पोलीस होतील, आवडतं ना पोलीस तुम्हाला?
अशा प्रकारे आपण काहीतरी कोणीतरी काहीतरी व्हायचं आहे, कोण सैनिक होईल, बरोबर ना? तर अशा उद्देशाने आपण इथे शिक्षण घ्यायचं आहे आणि मोठं व्हायचं आहे. आई वडिलांना आपल्या एक चांगलं आपण कोणतरी झालेलं आवडणार आहे. आणि म्हणून आजपासून आपल्या मॅडम ज्या काय सांगतील, जे आपल्याला शिक्षण देतील, जे काय आपल्याला गृहपाठ देतील, तो आपण घरी नेहमीच करायचा आहे, बरोबर ना? तरच तुम्ही चांगले मोठं होणार आहात. आणि ही शाळा तुम्हाला कल्पना आहे की आता तुम्ही लहान मुलं आहात, तुमच्याजवळ जास्त मोठमोठे विषय बोलण्यात काय अर्थ नाही आहे. पण खऱ्या अर्थाने तुम्ही आता सुरुवात कराल तर खऱ्या अर्थाने तुम्ही मोठे होणार आहात. आणि अभ्यास हा फार महत्त्वाचा विषय आहे. अभ्यास नंतर खेळसुद्धा तेवढाच आपला पाहिजे. आणि आपलं शारीरिक आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खेळसुद्धा फार महत्त्वाचे असतात. मग पण प्रत्येकाला एक लिमिट असतं की शाळेतून गेल्यानंतर थोडा एक तासभर खेळायला पाहिजे. नंतर संध्याकाळ झाली, आपल्याला दिवा देवाकडे अगरबत्ती दिवा लावला आपल्या आजीने किंवा आईने, का तिथे आपण लगेच अभ्यासाला बसायचं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या नित्यनियमन केल्या तुम्ही खरंच मोठे होणार आहात. हां, म्हणून आज तुम्हाला सर्वांना पहिल्या शाळेतून आलेल्या पहिला दिवस आज आहे तुमचा, आणि म्हणून तुम्हा सर्वांना आज शुभेच्छा व्यक्त करतो की तुम्ही मोठे व्हा. आपल्याला जे काय अडत असेल ते आपल्या शिक्षक आपले आहेत, आपल्या बाई आहेत, त्यांना विचारा, त्या नक्कीच तुम्हाला सांगणार आहेत. पण न विचारता गप्प बसायचं नाही. हां, जर आपल्याला काय कळलं नाही, समजलं नाही एखादा विषय किंवा काय गणित बोला किंवा काही शब्द म्हणा, तर आपण सरांना विचारायचा, शिक्षकांना विचारायचं आहे आणि हे नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करणार, यामध्ये दुमत नाही आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि असेच रोज वेळेमध्ये शाळेत या. हां.
सगळ्यांना लक्षात घ्या. अं, सकाळी आल्यानंतर आपण काय बोलतो सगळेजण? हा, मोठ्या आवाजात बोला. Good morning. बघा, आता आजपासून टीचर तुम्हाला काही शब्द शिकवणार आहेत इंग्रजीमध्ये. ते घरी सुद्धा तेच बोलायचं आपल्या पालकांशी, आई वडिलांशी, पप्पाशी, मम्मीशी तेच बोलायचं आहे, तेच वाक्य बोलायचं.
उठल्या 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 बरोबर पहिल्या बोलायला गुड मॉर्निंग डॅडी, मम्मा.
समजलं? काय करायचं मस्त आहे की गुड मॉर्निंग बोलायचं आणि पाया पडायचं आईच्या, वडिलांच्या. हा, आजी आजोबा असतील तर घरात त्यांच्या पाया पडायचं. शाळेत आल्यानंतर शिक्षकांच्या, वर्ग शिक्षकांच्या पाया पडायचं आणि गुड मॉर्निंग सगळ्यांशी बोलायचं. आणि जे जे शिक्षक इंग्रजी शब्द शिकवतील ते सतत बोलत राहायचं सगळ्यांशी, आपल्या मित्रांशी, मैत्रिणींशी. आज पहिला दिवस आहे, खूप मज्जा करा. हा, शाळेमध्ये मज्जा पण करायची आणि अभ्यास पण करायचा, एवढंच तुम्हाला सांगतोय. खूप अभ्यास पण करायचा आणि खूप मज्जा पण करायची आहे. जे जे मनात प्रश्न असतील ते सगळ्या शिक्षकांना विचारायचं, सतत शिक्षकांना प्रश्न विचारायचा, एवढी मजा करायची तुम्ही. समजलं? पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मॅडम, तुम्हाला एक अ, माझ्याकडून एक सूचना, विनंती म्हणा किंवा नवीन काहीतरी, की आपला शनिवारचा दिवस जो ठेवलेला आहे तो मिक्स आहे सगळं.
हो.
त्याच्यामध्ये आपले पूर्वीचे गेम नाही काय सकाळ उद्या आता
नाहीच खेळत.
टाइमबार झालेले आहेत ते, म्हणजे पु- कसले की ब- हे काय उडवतात ते ते नंतर सुट्टीने खेळणं, लगोरीने खेळणं किंवा आय- डबा ऐसपैसनी खेळणं किंवा आणखीन ते चौकोन आखून त्याच्यामध्ये ते हे टाकून असे तुम्ही त्यांना शिकवा.
नाही हा. हा.
पूर्वीचं हे आपल्या ह्याच्यामध्ये त्यांना खूप आवडेल. ह्या पॅसेज एवढा चांगला मिळालेला आहे, याच्यामध्ये सगळ्यांना बसवतं त्या दिवशी शनिवारी पाऊस असेल बाहेर तर तुम्हाला कुठे जाता येणार नाही. इथे सगळ्यांचा कार्यक्रम है ना एका वेळेला.
वगैरे लावता येते.
आणि हे सगळे जुने गेम जे आहेत आपले, जे आपले आपल्या ह्याच्यातून निघून गेलेले आहेत, ते ते परत परत आठवा तुम्ही आणि त्याप्रमाणे मग ते गेम घ्या. एक अतिशय महत्वाची सूचना की हा मेसेज या मुलांच्या मार्फत तिथपर्यंत पोहोचला पाहिजे जिथे आपली अपेक्षा आहे.
हा मामा.
आणि कसं मुलं.